नमस्कार मंडळी, मी दिव्या पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे खूप सारे स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. गेले काही दिवस झाले कंटिन्यू पाऊस होता आणि आत्ता कुठं पावसाला थोडंफार आराम पडलेला आहे. जसं श्रावण महिन्यात पाऊस असतो ना की रिमझिम पाऊस यायचा, लगेचच ऊन पडतं, तशा टाईपच इथं आता पाऊस चालू होता. गेले दोन दिवस झाले अगदी क्षणात पाऊस यायचा आणि क्षणातच ऊन वगैरे पडून मोकळं होऊन जायचं. असं वाटत होतं की पाऊस आलेलाच नाही आहे. मंडळी, आता कुठं नवरात्र बसलं होतं आणि आता अष्टमी पूजा येऊनही गेली. गेले पाच सहा दिवस कुठं गेले काही कळलंच नाही. आणि आज आहे अष्टमी पूजा, म्हणजेच की Durga ashtami. म्हणजेच आजच्या दिवशी दुर्गाष्टमीची पूजा केली जात असते. सोबतच होम पूजा वगैरेही करण्यात येत असते आणि कन्यापूजनही आज करत असतात. तसं तर पूर्ण नवरात्रामध्ये नऊ दिवसही कन्यापूजन केलं तरीही चालतं, पण काही भागामध्ये फक्त सप्तमी, अष्टमी आणि नवमी तीन दिवसही कन्यापूजन करत असतात किंवा तिघांपैकी एक दिवसही कन्यापूजन केलं तरी चालतं. आज आमच्या घरीही अष्टमीच्या निमित्ताने आरतीबत्तीचा कार्यक्रम आहे, म्हणजेच की देवीला नैवेद्य वगैरे दाखवणार आहे. सोबतच पूर्णाच्या आरत्या करून देवींना आरती चढवणार आहेत. सोबतच कन्यापूजन देखील आहे. तर त्यासाठी मी आज सकाळी लवकर उठली. लवकर उठून सर्वात आधी सर्व घरातले कामं वगैरे आवरून घेतले, कारण घरातले कामं आवरले म्हणजे बाकीच्या गोष्टी करायला आपण मोकळे असतो. तर झाडझूड वगैरे, फरशी पुसणं वगैरे सर्व कामं करून घेतले. त्यानंतर केली देवपूजा आणि देवपूजा वगैरे झाल्यानंतर नंतर लागले स्वयंपाकाला. आज Durga ashtami आहे, तर दुर्गाष्टमीचा खूप जण निरंकार उपवास धरत असतात. तसं मीही निरंकार उपवास धरत असते, कारण मी नऊ दिवस उपवास धरत नाही, म्हणून दुर्गाष्टमीचा एक दिवसाचा उपवास मी हा निरंकार करत असते. तर खूप जण जे आहे ते पूर्ण नऊ दिवस उपवास करतात, पण ज्यांना नऊ दिवस उपवास करणं जमत नाही त्यांनी किमान एक दिवस म्हणजे अष्टमीला तरी निरंकार उपवास करून दुर्गादेवीचा जे उपवासाचं नियम आहेत ते पाळायला पाहिजेत.
तर चला इथं उपवासासाठी जे लागतं म्हणजेच की साबुदाण्याची उसळ वगैरे तीही बनवून झालेली आहे. आणि जसं मी तुम्हाला आधी सांगितलं की आज आरतीबत्ती करायची, त्यासाठी दिवे वगैरे सोबतच पुरण वगैरे शिजून घेतलं, कारण आरती ही पुरणाची लावायची आहे म्हणून पुरण वगैरे सर्व व्यवस्थित स्वयंपाकाची तयारी चालू आहे. आणि पुरण वगैरे सर्व करून झालं. आणि जसं मी तुम्हाला आधी म्हटलं की कन्यापूजनही करायचं आहे, तर मग कन्यापूजनासाठी आता आरती तर आपण दही भात आणि पुरणाच्या पोळ्या वगैरे यांचीच आरती दाखवत असतो, पण मग आता मुलींसाठी छान प्रकारे मी खीरही बनवली. तर एका साईडला खीर बनवून घेतली, पुरणाच्या पोळ्या सोबत कढई काढली, भजे, कुरड्या वगैरे सर्व स्वयंपाक जे आहे ते व्यवस्थित करून घेतला. आमच्या घरी माझं लग्न झालं तेव्हापासून मी बघत आहे की आमच्या घरी कन्यापूजन वगैरे आम्ही काही करत नाहीत, कारण मुली मिळत नाही किंवा येत नाही आणि खूप जणं एका दिवशी कन्यापूजन करतात, त्यामुळे मुलं येऊनही जेवत नाही, त्यामुळे आम्ही कन्यापूजन हे करतच नसतो. म्हणजे माझं लग्न झालं तेव्हापासून मी बघितलंच नाही की आमच्या इथं कन्यापूजन वगैरे झालं, पण जेव्हापासून शची झाली तेव्हापासून आम्ही शचीची पूजा करत असतो. इवन पूर्ण नऊ दिवस नवरात्रामध्ये तिची पूजा केली जात असते. माझा स्वयंपाक वगैरे झाला, आता मी आरतीची तयारी करणार. तोच शचीचे बाबा आले, त्यांना बाहेर जायचं होतं, पण बाहेर जायच्या आधी त्यांनी काही पॉम्पलेट वगैरे आणले तर ते बनवून त्या पॉम्पलेटची त्यांनी पूजा वगैरे केली, देवांसमोर पॉम्पलेट ठेवले आणि नमस्कार वगैरे करून बा काही बॅनर वगैरे त्यांना आणायचे होते म्हणून ते बाहेर निघून गेले. तर आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की बॅनर आणि पॉम्पलेट वगैरे सांगत आहेत तर कशाचे, तर पुढे सांगतेच तुम्हाला. त्याआधी जे पूजा वगैरे आहे ते करून घेते. सर्व पूजेची मांडणी करून घेतली, त्यामध्ये नऊ पुरणाच्या पोळ्या, नऊ दिवे, हे सर्व जे साहित्य होतं, दही भात, भजे, कुरड्या, पापड हे सर्व जे साहित्य होतं ते मांडून घेतलं आणि आरती वगैरे आता पेटवून घेते. सोबतच दैवासाठी नैवेद्य वगैरे आणि शचीसाठी असं कन्यापूजन करणार आहे तर त्याच्यासाठी जेवायचं वगैरे सर्व काढून घेतलं आणि सर्व काढून झाल्यानंतर आता आरती लावली आणि आता आरती करत आहे. तर नऊ दिवसाच्या ज्या आरत्या असतात त्या सर्व आरत्या आम्ही इथं म्हटल्या. सोबतच मुलीही होत्या, म्हणजे शची आणि आकृती ह्या दोघीही होत्या, त्यांनीही आरतीत सहभाग घेतला. त्यानंतर देवाला नमस्कार वगैरे केला, कापूर वगैरे जाळण्यात आला आणि सर्व पूजा झाल्यानंतर आता कन्यापूजनाला सुरुवात करूया. जे देवांसाठी नैवेद्य वगैरे काढले होते तेही देवांना दाखवून दिले. आणि आता आम्ही आलो आहोत हॉलमध्ये, कारण आमच्या किचनमध्ये मागे खूपच गडबड होत आहे आणि मुले एका ठिकाणी बसतही नाही आणि तिथं फॅन लावला म्हणजे आरती जी आहे ती विजली असती, म्हणून आता आम्ही आलो आहेत हॉलमध्ये. हॉलमध्ये आल्यानंतर आता कन्यापूजन करूया. तेवढ्यात शशीचे बाबाही आले आणि त्यांनी कन्यापूजनामध्ये भाग घेतला. तर सर्वात आधी आकृतीची पूजा करून घेतली आणि यावेळेस म्हणजे देवीच आकृतीच्या रूपाने आमच्या घरी आले असं म्हणायला हरकत नाही. जसं मी आधी सांगितलं की आम्ही फक्त शचीची पूजा करत असतो, पण आज देवीच्या रूपात आकृतीही आमच्या इथं आली. तर आकृतीचंही आम्ही कन्यापूजन वगैरे केलं. आकृतीचं आधी पाय वगैरे धुवून घेतले, तिथला नमस्कार वगैरे केला. सोबतच एक फळ म्हणून तिला केळं देण्यात आलं आणि त्यानंतर मग शचीचीही पूजा केली. आणि सर्वात आधी तर शची नाही नाही म्हणत होती, पण आकृतीचं जेव्हा केलं तेव्हा तिलाही मजा वाटायला लागली, नाही नाही मलाही करायचं आहे. मग तिचेही पाय वगैरे धुवून घेतले, तिलाही हळद कुंकू अक्षत वगैरे सर्व होऊन तिची सर्व व्यवस्थित पूजा करून झाल्यानंतर नमस्कार वगैरे केला. आणि दोघं मुलींसाठी मी छान प्रकारे दोन ओढण्याही आणलेल्या होत्या. तर असं एक लहान मोठ्या ओढण्या होत्या, तर एक ओढणी आकृतीला दिली आणि एक ओढणी शचीला दिली. कारण काही ठरलेलंच नव्हतं की जेव्हा दोन तीन मुली येतील वगैरे असं काही, म्हणून फक्त मी एक शचीसाठी ओढणी आणलेली होती. पण देवाच्या कारणाने एक ओढणी घरात निघाली आणि दोघींना दोन ओढण्या ज्या आहेत त्या देण्यात आल्या. त्यानंतर दोघींचं व्यवस्थित पूजा झाल्यानंतर आम्ही नमस्कार वगैरे केला. त्यानंतर शचीच्या बाबांनाही दोघांना नमस्कार केला आणि आता मुली जेवण करायला बसलेल्या आहेत. तर छान प्रकारे खीर, पुरणाची पोळी, साध्या पुऱ्या, कुरडी, पापड वगैरे हे सर्व जे होतं ते मुलींना खायला आणलं. आणि मुलांचं कसं असतं, जे आवडलं तेच खात असतात. तर त्यांचं सुरू झालं, मला पुरणाची पोळी नाही खायची, म्हटलं तुम्हाला जे खायचं ते खा. मग दोघांनी मस्त आनंदाने व्यवस्थित जेवण केलं. खीरपुरी हेच त्यांना जास्त आवडलं, तर खीरपुरी त्यांनी मस्त जेवण केलं. आणि जेवण झाल्यानंतर मग दोघांना दक्षिणा देण्यात आली. तर दोघांना पैसे वगैरे दिले, कारण काही भेटवस्तू वगैरे आणणं आमचं झालं नव्हतं, बाहेर आम्ही गेलोच नाहीत म्हणून ते काही जमलं नाहीत, म्हणून त्यांना दोघांना पैसे वगैरे दिले. मुलींचं बघा ना, फक्त जेवणापुरतं मोबाईल साईडला ठेवला त्यांनी आणि परत जेवण होतावरच दोघीजणी मोबाईल बघण्यात गुंग झालेत. त्यानंतर आम्ही सर्वांनीही फराळ वगैरे केलं. चला तर आता तुम्हाला सांगते की ते जी देवासमोर पॉम्पलेट वगैरे आणि बॅनर वगैरेची जी गोष्ट होती ती नेमकी काय आहे. तर शचीचे बाबांनी नवीन कॉन्ट्रॅक्ट घ्यायला सुरुवात केलेली आहे. तर हे कॉन्ट्रॅक्ट कशाचे, तर हे सोलरचे कॉन्ट्रॅक्ट आहे. आत्ताच त्यांनी या गोष्टीला सुरुवात केली, नवरात्रापासूनच त्यांचं हे चालू होतं आणि अवघ्या चार पाच दिवसातच सर्व गोष्टी ह्या जुळून आल्यात आणि सर्व बॅनर वगैरे हे सर्व गोष्टी ह्या ठरल्या. आणि आज कन्यापूजनाच्या दिवशी बॅनर वगैरे छापून आणले, तर म्हणून आज तिथंच देवीसमोरच पूजा वगैरे केली. सर्व चार पाच जे बॅनर छापून आणलेले होते ते सर्व बॅनरही लावून दिले. तर काही गावामध्ये दोन तीन ठिकाणी म्हणजे मेन मेन पॉईंट ठिकाणी ते बॅनर लावण्यात आले आणि त्यानंतर घरावरतीही बॅनर लावलं. सर्व झालं. सोबतच व्हिजिटिंग कार्ड वगैरेही आणलेले होते आणि हे घेऊन आता आम्ही जातो आहोत माझ्या माहेरी. तर का माझ्या माहेरीही दुर्गादेवी बसलेली आहे. तर तिथं आज अष्टमीला होमपूजा वगैरे असते, म्हणून त्यांनी आम्हाला आमंत्रण दिलं होतं होमपूजेमध्ये बसण्याचं. तर होमपूजेमध्ये बसायसाठी आम्ही आता तिथं जात आहोत पूजा करायला. तर आम्ही रस्त्याने निघालो. अकोल्यातून काही पूजेचं सामान वगैरे घेतलं, देवीसाठी हार वगैरे आणि प्रसाद वगैरेही घेतला, सर्व घेतलं आणि निघालो. घाई गडबडमध्येच निघालो, कारण सकाळपासून दवळदवळ सुरू होती घरची पूजा, सोबत कन्यापूजन, त्यानंतर बॅनर वगैरे हे ते सर्व करत करत संध्याकाळ झाली आणि निघालो. एवढ्या घाईघाईत निघालो तरीही आम्हाला उशीर झालाच. असं वाटलं थोडं पाच दहा मिनटं लवकर गेलो म्हणजे थोडं व्यवस्थित होईल, पण काही नाही. आमच्या गावचं ब्राह्मणही खूपच घाई करत असतात. त्यांना किती सांगितलं की आम्ही या थोडं पाच दहा मिनटं उशिरा चालू करा, येतोच आहोत येतोच आहोत, येत येत करत आम्ही तिथं गेलो तोपर्यंत त्यांनी पूजा सुरूही केली. मग काय घाईघाईतच आम्ही हातपाय वगैरे धुतले, कपडे चेंज केले आणि पूजेला बसलेत. तर पूजेला नेमकीच त्यांनी सुरुवात केलेली होती. मग सर्वजण आमच्यासाठी थांबले आणि आम्ही आता पूजेत सहभागी झालेलो आहे. सर्वांनी मिळून आम्ही पूजा वगैरे केली. पूजा शांततेनं पार पडावी असं वाटत होती, पण आमचे जे ब्राह्मण आहेत ते काही शांततेनं कोणती गोष्ट पार पडू देत नाही. त्यांनी घाईघाईच केली सर्व गोष्टीची आणि आता सर्व पूजा जी आहे ती करून झालेली आहे. सोबतच पूजेमध्ये जे बली वगैरे दिला जात असतो तोही देण्यात आला आणि सर्वात शेवटी होते ती म्हणजे आरती. तर आता आम्ही सर्वजण आरती करत आहोत. होमपूजेमध्ये आम्ही सर्व पाच ते सात जोडपे बसलेले होतो. सर्वांनी मिळून आरती केली. त्यानंतर जे होमपूजेची पूजा वगैरे असते त्या पूजेचंही तिथंच विसर्जन करण्यात आलं, कारण नंतर येऊन विसर्जन वगैरे करा हे ते ते ब्राह्मण लोक डोक्याला झंझट ठेवतच नाहीत. त्यांनी तेव्हाच्या तेव्हा आरती हो झाली, प्रसाद वगैरे झाला आणि तेव्हा जे क कळस मांडणं वगैरे होती त्याचे सर्वांचं तिथंच विसर्जन करायला लावलं. विसर्जन वगैरे झालं. त्यानंतर सर्व जे जोडपे होते त्या सर्वांनी देवीला नमस्कार केला. त्यानंतर ब्राह्मण देवतेला नमस्कार केला. तिथं सर्व जे मंडळी वगैरे होते त्यांना सर्वांना नमस्कार वगैरे केला आणि मग सुरू झालं ते सर्वांचं फोटोशूट. जो तो म्हणजे जोडप्या जोडप्याने जात होते आणि सर्वजण देवीसोबत नमस्कारही करायचे आणि फोटोही काढायचे. त्या सर्वांनी पूजा वगैरे केली देवीची आणि फोटोशूट केला. त्यानंतर सर्वात शेवटी आम्ही नंबर लावला, कारण आम्हाला थोडा जास्त टाईम लागतो म्हणून सर्वजण पटापट नमस्कार करून घरी निघून गेलेत. आणि त्यानंतर आम्ही आलो, शांतचित्तानं देवीची पूजा वगैरे केली. त्यानंतर जसं की मी आधी सांगितलं की काही बॅनर वगैरे आणलेले होते ते शशीबाबांनी तिथं देवीजवळ ठेवले आणि नमस्कार वगैरे केला. आणि त्यानंतर आम्ही आलो घरी. घरी थोडा आराम केला आणि तोच सण रात्र झाली आणि रात्रीची देवीच्या आरतीला सुरुवात झाली. तर रात्री आम्ही सर्वजण आलेलो आहे देवीजवळ आरतीजवळ. देवीची आरती वगैरे झाली. सर्वांनी या देवीची आरतीचा आनंद घेतला, प्रसाद घेतला. त्यानंतर सर्वजण आपापल्या घरी निघून गेलेत. नाश्ता वगैरे केला आणि नंतर रात्री नऊ वाजता इथं भजनाचा कार्यक्रमही ठेवण्यात आलेला होता. तर सर्वजणांनी फराळ पाणी करून नऊ वाजता सर्वजण तिथं जमा झाले देवीच्या समोर आणि छान प्रकारे महिला मंडळी ज्या होत्या त्या महिला मंडळी भजनी मंडळीसुद्धा आहेत, तर त्यांनी मस्त छान छान असे भजन गायले. तर सुरुवात ही गणपतीच्या गाण्यांपासून केली, नंतर मग देवीचे गाणे आणि सर्व देवी देवतांचे गाणे वगैरे म्हणत छान प्रकारे भजन केलं. तर मंडळी घाईघाईत का होना पण सर्व गोष्टी छान प्रकारे पार पडल्या. देवींच्या मनात होतं म्हणूनच त्यांनी त्यांची सेवा आमच्याकडून आज करून घेतली. चला तर मंडळी, आजचा video इथंच संपवते. आशा करते हा video तुम्हा सर्वांना आवडला असेल. video आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, सोबतच शेअर करायला विसरू नका. आणि हां, माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग पुन्हा भेटते अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.